हॅलो फ्रेंड, आज मी तुम्हाला नाचणीच्या पिठाची भाकरी करून दाखवते. हो का, हे ज्वारीच्या पिठाप्रमाणे हे नाचणीचं पीठ दोन्ही हाताने तिंबून घेतलं. आता त्याला तीळ लावले हो का इथं, आणि हो का ह्याच्यावर मी पीठ टाकते. आता ही भाकरी करायची आपल्याला अशी. तुम्हाला जर नाचणीच्या पिठाची भाकरी निबर होती अशी वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ नाही तर मग गव्हाचं पीठ मिक्स करायचं. आता हे अशी करून घ्यायची, सगळी व्यवस्थित करून घ्यायची, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, दोन्ही हाताने पण करू शकता बरं तुम्ही. जास्त जाड करू नका, जास्त जाड केलेली भाकरी चांगली लागत नाही. चांगली पातळ करा. आणि आता हा तवा गरम व्हायला, ह्या तव्यावर आपल्याला टाकायची. आता मी एका हाताने तुम्हाला टाकून दाखवते. हो का, हो का, या तव्यावर टाकली. आता भाजायला खालून पीठ लावलेले ना, तीळ आणि पीठ लावलं. आता तवा गरम झालाय चांगला. आता हे काय पाणी चांगलं लावायचं, असं जास्त पण लावायचं नाही हं. जास्त झालं तर असं काढून घ्यायचं, तर असं काढून घ्यायचं परातीला. आता हे छान भाजायली. आता हे बघा, ही भाकरी नाचणीची भाकरी अशी तयार झाली. आता हे तव्यावर टाकून दुसरीकडून भाजते, इकडं टाकून पाणी लावलंय बरं का मी आता. हो का असं. आता हे ज्वारीचं पीठ आहे, ज्वारीची पण भाकरी तशीच करायची आपल्याला. पीठ तिंबून घ्यायचं. आपण ज्वारीचं पीठ कसं तिंबतो हे तुम्हाला माहिती आहे आणि प्रत्येकाला भाकरीचं पीठ कसं तिंबायचं ते माहीत असते. ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलंय. आणि तुमच्याकडे मीठ नाही नसलं आवडत तर टाकू नका, खूप जण मीठ टाकत नाहीत. मी मीठ टाकून भाकरी करते बरं. आता हो का, हे तर नाचणीची भाकरी व्हायली. हे खालून पण हो का छान भाजली हो. आणि पाणी लावल्यावर खालचं वरचं पाणी असं आता आपण पालती केली अशी आणि त्याला पाणी लावलं तर पाणी सुकू देऊ नका. पाणी जर सुकलं तर भाकरी इकडून भाजायला त्रास होतोय बरं, भाकरी भाजत नाही. आता ज्वारीची पण भाकरी तशीच करायची हो का, तीळ लावून केलेत मी. तीळ खात जावा, तीळ लावून केलेली भाकरी चांगली असते, कॅल्शियम वाढते तीळ लावून भाकरी केल्यानंतर. आता ही भाकरी भाजायली हो का, छान भाजली इकडून सुद्धा. आता ह्या चांगलं भाजू देते एकदा आणि तुम्हाला ते ज्वारीची पण भाकरी ह्याप्रमाणेच करायची बरं का. आता हो का, हे भाजायली वरी खाली ठेवली इथे भाजायला गॅसवर.
हे भाकरी चांगली फुगून आली. कुठून तरी हवा जाते ना भाकरीची. ही अशी चांगली भाजली की ह्याला तूप लावायचं आणि सर्व करायचं. तूप लावूनच भाकरी खात जावा, पोटामध्ये तूप गेल्यावर चांगलं असते. आणि उन्हाळ्यात तर बिना तुपाची भाकरी खाऊ नका, उष्णता भडकते बरं का उन्हाळ्यात. पुन्हा बिना तुपाची भाकरी खाल्ली की. बघा किती छान भाजली. ह्याचप्रमाणे ज्वारीची सुद्धा भाकरी करायची, त्याचा सुद्धा व्हिडिओ मी एका दिवशी टाकन. माझ्या मोबाईलमध्ये पेस नाही आहे, भरपूर व्हिडिओ झालेले आहेत आणि नेट थोडा कमी चालायला आहे म्हणून ते पेस नाही म्हणून व्हिडिओ जाईना गेलेत माझे. मस्त भाजली बघा भाकरी. आता ह्याला तूप लावायचं आणि सर्व करायचं करताना. हे बघा असं तूप लावायचं ह्याच्यावर, छानपैकी तूप लावायचं आणि सर्व करायची भाकरी. तूप लावल्यावर भाकरी खूप छान लागते आणि तूप लावल्यावर पौष्टिक असते बरं का. उन्हाळ्याच्या दिवसात रोज तूप खावा, तुपाने हाडं दुखत नाहीत. आपण तूप खायचं नाही, तूप खायचं नाही डॉक्टर म्हणला म्हणून डॉक्टरची भरती करतो हाडं दुखायला की, बरं का. तूप लावून हो का किती छान तूप लावले मी भाकरीला. माझी जर ही नाचणीची भाकरी तुम्हाला केलेली पद्धत आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की माझी नाचणीची भाकरी तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद. आता हे बघा ही भाकरी नाचणीची भाकरी अशी तयार झाली. आता हे तव्यावर टाकून दुसरी कुंडी इकडे टाकून पाणी लावलंय बरं का मी आता का असं. आता हे ज्वारीचं पीठ आहे, ज्वारीची पण भाकरी तशीच करायची आपल्याला. पीठ तिंबून घ्यायचं. आपण ज्वारीचं पीठ कसं तिंबतो हे तुम्हाला माहिती आहे आणि प्रत्येकाला भाकरीचं पीठ कसं तिंबायचं ते माहीत असते. ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलंय. आणि तुमच्याकडे मीठ नाही नसलं आवडत तर टाकू नका, खूप जण मीठ टाकत नाहीत. मी मीठ टाकून भाकरी करते बरं. आता हो का हे तर नाचणीची भाकरी व्हायली. हे खालून पण हो का छान भाजली हो. आणि पाणी लावल्यावर खालचं वरचं पाणी असं आता आपण पालती केली अशी आणि त्याला पाणी लावलं तर पाणी सुकू देऊ नका. पाणी जर सुकलं तर भाकरी इकडून भाजायला त्रास होतोय बरं, भाकरी भाजत नाही. आता ज्वारीची पण भाकरी तशीच करायची हो का. तीळ लावून केलेत मी, तीळ खात जावा, तीळ लावून केलेली भाकरी चांगली असते, कॅल्शियम वाढते तीळ लावून भाकरी केल्यानंतर. आता ही भाकरी भाजायली.
हो का, छान भाजली इकडून सुद्धा. आता ह्याला चांगलं भाजू देते एकदा आणि तुम्हाला ते ज्वारीची पण भाकरी ह्याप्रमाणेच करायची बरं का. आता हो का, हे भाजायली वरी खाली ठेवली इथे भाजायला गॅसवर. हे का भाकरी चांगली फुगून आली, कुठून तरी हवा जाते ना भाकरीची. ही अशी चांगली भाजली की ह्याला तूप लावायचं आणि सर्व करायचं. तूप लावूनच भाकरी खात जावा, पोटामध्ये तूप गेल्याला चांगलं असतंय. आणि उन्हाळ्यात तर बिना तुपाची भाकरी खाऊ नका, उष्णता भडकते बरं का उन्हाळ्यात, पुन्हा बिना तुपाची भाकरी खाल्ली की. बघा किती छान भाजली. ह्याचप्रमाणे ज्वारीची सुद्धा भाकरी करायची, त्याचा सुद्धा व्हिडिओ मी एका दिवशी टाकन. माझ्या मोबाईलमध्ये पेस नाही आहे, भरपूर व्हिडिओ झालेले आहेत आणि नेट थोडा कमी चालायला आहे म्हणून ते पेस नाही म्हणून व्हिडिओ जाईना गेलेत माझे. मस्त भाजली बघा भाकरी. आता ह्याला तूप लावायचं आणि सर्व करायचं करताना. हे बघा असं तूप लावायचं ह्याच्यावर, छानपैकी तूप लावायचं आणि सर्व करायची भाकरी. तूप लावल्यावर भाकरी खूप छान लागते आणि तूप लावल्यावर पौष्टिक असते बरं का. उन्हाळ्याच्या दिवसात रोज तूप खावा, तुपाने हाडं दुखत नाहीत. आपण तूप खायचं नाही, तूप खायचं नाही डॉक्टर म्हणला म्हणून डॉक्टरची भरती करतो हाडं दुखायला की, बरं का. तूप लावून हो का, किती छान तूप लावले मी भाकरीला. माझी जर ही नाचणीची भाकरी तुम्हाला केलेली पद्धत आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की माझी नाचणीची भाकरी तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.